सुटला गड क्रमांक या मैदानातील नऊ सुटला आणि नऊ मध्ये सुंदर लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळतायत, सहा गाड्यांच्या लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? खेळ आदत वासरांचा अतिशय सुंदर. पलीकडे बब्या पळतोय आणि बब्याचं निर्विवाद वर्चस्व. निकाल गेला कॅमेऱ्याकडं, तोपर्यंत गड क्रमांक दहा वळवायचा आहे. वळवा दहा वळवा. गाड्या सोडायला गेले सगळे बाहेर नाही या. गाड्या सोडायला गेले या सगळे बाहेर न. दहा वळला एकला आई गावदेवी प्रसन्न दिनेश शेठ.